नमस्कार. आजींनी झाडाला स्वतःच्या लेकराप्रमाणे जपलं होतं. ज्याला लेकराप्रमाणे जपलं त्याला तोडल्यानंतर त्या मायमाऊलीची अवस्था पाहून खरंच तुमच्याही डोळ्यातून येईल पाणी. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. खरंच आपण एखादी वस्तू किंवा एखाद्या पशुपक्षाला जीव लावला की ती गोष्ट आपल्यापासून दूर जायलाच नको वाटते, कारण आपलं आणि त्या गोष्टीचं एक वेगळंच नातं तयार होऊन जातं आणि त्याची आपल्याला सवय होते. मग त्याच्याबरोबर आपण आपला वेळ घालवतो, त्याचा सांभाळ अगदी व्यवस्थितरित्या करतो आणि त्याचमुळे नातं आणखीनच घट्ट व्हायला लागतं. पण जेव्हा ही गोष्ट आपल्याला सोडून जाते तेव्हा मात्र आपल्याला काय करावं आणि काय नाही हेच समजत नाही. शेवटी मात्र या नात्याचा शेवट आपल्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय होत नाही. सध्या अशाच प्रकारचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर Viral होतो आहे, ज्याने सर्वांनाच भावूक करून सोडलं आहे. Chhattisgarhच्या राजनांदगाव जिल्ह्यातील या घटनेनं संपूर्ण गावात अक्षरशः संताप आणि दुःखाची लाट पसरली आहे. एका महिलेनं 15 ते 20 वर्षांपूर्वी एक पिंपळाचं झाड लावलं होतं. त्या झाडाचं आणि त्या आजींचं एक अतूट नातं होतं, घट्ट मैत्री होती. ते झाड अगदी छोटं असल्यापासून ते मोठं होईपर्यंत त्याला आपल्या लेकराप्रमाणे त्या आजींनी वाढवलं. त्याची दररोज पाणी घालून पूजा करायची. पण जेव्हा ते झाड एवढ्या वर्षांनी तोडण्यात आलं तेव्हा मात्र त्या आजींचा अश्रूंचा बांध फुटला. त्या आजींना रडताना पाहून गावकऱ्यांच्याही डोळ्यातून नकळत पाणी आलं, असं गावातील गावकऱ्यांनी सांगितलं आहे.